मागच्या अडीच वर्षांपासून रिक्त असलेल्या विधान परिषदेच्या सभापती पदासाठी भाजपकडून राम शिंदेंचं नाव जाहीर झालं. त्यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आला आणि आज एकमताने त्यांची विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाली. विधान परिषदेचं सभापतीपद शिंदे गटाला जाईल असं बोललं जात होतं, त्यासाठी निलम गोर्हे यांचं नाव आघाडीवर होतं. पण राम शिंदेंचं नाव जाहीर करून भाजपनं शिंदे गटाला चांगलाच धक्का दिलाय. यावरून शिंदेंची शिवसेना नाराज झाल्याचं देखील पाहायला मिळालं, कारण राम शिंदेंचा अर्ज भरताना मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा उपस्थित असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मात्र दांडी मारली होती. दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने या सगळ्यात भाजपला साथ दिल्याची चर्चा आहे. उद्धव ठाकरेंनी फडणवीस आणि राहुल नार्वेकरांची घेतलेली भेट, त्याच दरम्यान अनिल परबांनी उपस्थित केलेला नीलम गोऱ्हेंच्या आमदार अपात्रतेचा मुद्दा, या सगळ्यांमुळे राम शिंदेंचा सभापती होण्याचा मार्ग मोकळा झाल्याची चर्चा आहे. एकंदरीत सभापती निवडीवेळी काय झालं, भाजपने राम शिंदेंना सभापती काय केलं, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. खरं तर राम शिंदेंच्या विधान परिषदेच्या सभापती पदासाठी याआधी सुद्धा चर्चा झाल्या होत्या, पण शिंदे गट नाराज होईल म्हणून त्यांचं नाव मागील अडीच वर्षांपासून टाळण्यात येत होतं. बंडानंतर काही दिवसांनी शिंदेंकडे आलेल्या नीलम गोऱ्हे याच उपसभापती म्हणून कामकाज पाहत होत्या. मात्र विधानसभा निवडणुकीत भाजपने जिंकलेल्या एकशे बत्तीस जागांमुळे महायुतीत भाजपचं पुन्हा एकदा वजन वाढलं. भाजपसोबत अजित पवार असल्यामुळं शिंदे गटाची बार्गेनिंग पॉवर कमी झाली. त्यामुळं शिंदे गट सभापती पदासाठी अडून बसला तरी त्यामुळं भाजपला काही धोका आहे असं भाजपला वाटत नव्हतं. यामुळेच शिंदे गटाला टाळून भाजपनं सभापती पदासाठी राम शिंदेंचं नाव जाहीर केलं आणि विधानसभा प्लस विधान परिषद दोन्ही सभागृहांचं मेन स्थान आपल्याकडेच ठेवलं. विशेष म्हणजे या सगळ्या घडामोडींमध्ये नीलम गोऱ्हेंचं नाव येत असताना दोन तीन दिवसांपूर्वी ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी सभागृहात बोलताना आमदार अपात्रतेची केस ज्यांच्या संदर्भात चालू आहे त्या सभागृहाच्या सभापती कशा होऊ शकतात असं म्हणत नीलम गोऱ्हेंच्या नावाला विरोध केला. त्यामुळे भाजपला आयतं कोलीत मिळालं आणि गोऱ्हेंचा पत्ता कट झाला. राम शिंदेंच्या नावावर भाजपने शिक्कामोर्तब केलं आणि ठाकरेंच्या साथीने शिंदे गटाला शह दिल्याची चर्चा झाली. आता विधान परिषदेचे नवनियुक्त सभापती राम शिंदे नक्की आहेत कोण? तर राम शिंदे हे एकोणीसशे पंच्याण्णव पासून भाजपचे एकनिष्ठ नेते म्हणून ओळखले जातात. धनगर समाजातून येणारे शिंदे भाजपच्या माधव पॅटर्नमध्ये फिट बसणारे असल्यामुळे त्यांची राजकीय कारकीर्द नेहमीच भाजपात चढती राहिली. एकोणीसशे पंच्याण्णव साली राज्यात भाजप शिवसेना युती सरकार आलं होतं. यावेळी राम शिंदेंच्या आयुष्याला खऱ्या अर्थाने वळण मिळालं. पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी अहिल्यादेवी होळकरांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्त तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांनी अहमदनगरला हजेरी लावली होती. त्यावेळी तत्कालीन ग्रामविकास मंत्री असणाऱ्या अण्णा डांगेंनी अहिल्यादेवींचं जन्मगाव असणाऱ्या चौंडी विकास प्रकल्पाचा ध्यास घेतला होता. या प्रकल्पाची जबाबदारी डांगेंनी त्यावेळी उच्च शिक्षित असलेल्या प्राध्यापक राम शिंदे यांच्यावर सोपवली.
ही जबाबदारी शिंदेंनी उत्तमपणे पार पाडली आणि भाजपात आपलं वजन वाढवलं. एकोणीसशे सत्त्याण्णव साली राम शिंदेंनी सक्रिय राजकारणात पहिल्यांदा पाऊल ठेवलं, पण पंचायत समितीच्या झालेल्या निवडणुकीत त्यांना फक्त दोनशे मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. पुढे दोन हजार साली शिंदेंनी ग्रामपंचायतीची निवडणूक लढून चौंडी गावच्या प्रस्थापितांना धक्का दिला. पण शिंदेंचा राजकीय प्रवास नेहमी सरळ राहिलाय असंही नाही. दोन हजार दोन साली जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीची उमेदवारी शिंदेंना नाकारण्यात आली. असंच एक प्रकरण दोन हजार दोन साली सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत झालं. भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या उमेदवारीला यावेळी सुद्धा विरोध केला. यावेळी शिंदेंनी भरलेला उमेदवारी अर्ज काढून पक्षाशी प्रामाणिक राहण्याचं काम केलं. शिंदेंच्या प्रामाणिकपणाचं फळ त्यांना दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत भेटलं. भाजपने त्यांना कर्जत जामखेडमधून उमेदवारी जाहीर केली आणि आमदारकीच्या पहिल्याच परीक्षेत राम शिंदे दहा हजार मतांनी पास झाले. पुढे दोन हजार चौदा साली मोदी लाटेत सदोतीस हजार मतांनी शिंदे दुसऱ्यांदा आमदार झाले. दोन हजार एकोणीस साली मात्र त्यांचा राष्ट्रवादीच्या रोहित पवारांनी पराभव केला. यामुळे शिंदेंना दोन हजार बावीस साली विधान परिषदेवर घेण्यात आलं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा रोहित पवार विरुद्ध राम शिंदे असा सामना झाला. यात राम शिंदेंचा अवघ्या बाराशे त्रेचाळीस मतांनी पराभव झाला. पण आधीच विधान परिषदेवर असल्यामुळं शिंदेंपाशी आमदारकी होती. यामुळेच भाजपनं त्यांची वर्णी विधान परिषदेवर लावल्याचं बोललं जातंय. पण प्रश्न आहे, राम शिंदेंनाच विधान परिषदेच्या सभापतीची उमेदवारी का देण्यात आली? याचं पहिलं कारण म्हणजे भाजपचा माधव पॅटर्न. आधी सांगितल्याप्रमाणे राम शिंदे धनगर समाजातून येतात. धनगर समाजात त्यांनी केलेलं काम आणि धनगर समाजाचा नेता म्हणून असलेली त्यांची ओळख भाजपसाठी पश्चिम महाराष्ट्रात नेहमीच फायदेशीर राहिली आहे. यामुळेच राम शिंदेंना सभापती पदाची संधी देण्यात आल्याचं बोललं जातंय. भाजपने राज्यात सत्तेत येण्याआधी माधव पॅटर्न राबवला, त्यामध्ये धनगर समाजाचा वाटा महत्त्वाचा आहे. भाजपने राबवलेल्या माधव पॅटर्नमुळे पश्चिम महाराष्ट्रात असणारा धनगर पट्टा नेहमीच भाजपच्या बाजूने राहिला. याचं उदाहरण द्यायचं झालं तर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीचं देता येईल. पश्चिम महाराष्ट्रात नगर, सोलापूर, सांगली, सातारा आणि कोल्हापूर हे जिल्हे धनगर पट्टा म्हणून ओळखले जातात. या सर्व जिल्ह्यात महायुतीने चांगलीच बाजी मारल्याचं आपल्याला बघायला मिळतं. यात महायुतीच्या मागे असलेला धनगर मतांचा वाटा आपल्याला विसरून चालणार नाही. त्यामुळे आगामी पश्चिम महाराष्ट्रातील हा धनगर वोटर महायुतीपाशी आणि पर्यायाने भाजपकडे इंटॅक्ट राहावा या हेतूने राम शिंदेंना विधान परिषदेच्या सभापती पदाची संधी दिल्याचं बोललं जातंय. राम शिंदेंना सभापती पदाची उमेदवारी देण्याचं दुसरं कारण म्हणजे सत्तेचा चेक अँड बॅलन्स. राम शिंदेंचं वय पंचावन्न वर्ष इतकं आहे, त्यामुळे पक्षाचे वरिष्ठ नेते म्हणून त्यांची वर्णी मंत्रिमंडळात लागेल अशा चर्चा होत्या. त्यात नगर जिल्ह्यातून येत असल्यामुळे राधाकृष्ण विखे पाटलांना चेक अँड बॅलन्स म्हणून शिंदेंना मंत्रिपद देण्यात येईल अशा शक्यता वर्तवण्यात येत होत्या. पण मंत्रिमंडळ विस्तारात शिंदेंना डावलण्यात आलं.
यासोबत देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात धनगर समाजाच्या मंत्र्यांचा विचार करायचा झाल्यास यात फक्त अजित पवार गटाच्या दत्तामामा भरणेंचा समावेश होतो. गोपीचंद पडळकर यांच्या नावाची मंत्रिपदासाठी चर्चा झाली, पण आमदारकीची पहिलीच टर्म असलेल्या पडळकरांना मंत्रिपद दिलं असतं तर नवखे आणि काही जुने चेहरे नाराज झाले असते. अशा पार्श्वभूमीवर भाजपकडून एकाही धनगर आमदाराला मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं नाही. अशा वेळी भाजपनं महत्त्वाच्या पदावर धनगर समाजातील व्यक्तीला बसवलं नसतं तर यातून धनगर समाजात चुकीचा मेसेज गेला असता. हे सर्व टाळण्यासाठी भाजपनं राम शिंदेंना सभापती पदाची उमेदवारी दिल्याचं बोललं जातंय. राम शिंदेंना उमेदवारी देण्याचं तिसरं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय असणं. सध्या महाराष्ट्र भाजपला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कंट्रोल करतात, यामुळे महत्त्वाच्या पदांवर त्यांच्याच माणसांची नियुक्ती होत असते हे ठरलेलं असतं असं बोललं जातं. राम शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आहेत. नगरची लोकसभा निवडणूक लढवण्यास शिंदे इच्छुक होते, पण फडणवीसांच्या शब्दाखातर शिंदेंनी माघार घेतल्याचं बोललं गेलं. विधानसभा निवडणुकीतही शिंदे विधान परिषदेवर असताना त्यांना विधानसभेचं तिकीट फडणवीस यांच्यामुळेच मिळालं, पण विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटाने शिंदेंचं काम न केल्याचा आरोप होतो. आपण सांगून अजितदादांनी कर्जत जामखेडमध्ये सभा घेतली नाही, यामुळे आपला पराभव झाला असं निकालानंतर शिंदेंनी माध्यमांना सांगितलं होतं. अशा वेळी फडणवीस आपल्याला महत्त्वाचं पद देतील अशी आशा शिंदेंना होती, पण मंत्रिमंडळात स्थान न भेटलेल्या शिंदेंना काहीच पद दिलं नाही तर शिंदे नाराज झाले असते हे फडणवीसांना चांगलंच माहीत असल्यामुळं त्यांनी शिंदेंना विधान परिषदेचं सभापती पदाची संधी दिल्याचं बोललं जात आहे. थोडक्यात सांगायचं तर फडणवीस यांचे निकटवर्ती असण्याचा फायदा शिंदेंना मिळाल्याचं बोललं जात आहे. एकंदरीत ओबीसी समाजातून येणं, मंत्रिमंडळात स्थान न भेटणं आणि फडणवीसांचं निकटवर्तीय असल्यामुळं शिंदेंना सभापती पदाची संधी दिल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, राम शिंदेंना सभापती पदाची संधी का भेटली असेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.